संपूर्ण महाराष्ट्रातील संशयास्पद जन्म मृत्यू नोंदणीबाबत भाजपा नेते किरीट सोमय्या हे महाराष्ट्रातील विविध पालिका कार्यालय, तहसीलदार कार्यालय, ग्रामपंचायत कार्यालय या ठिकाणी भेटी देऊन कागदपत्रांची पडताळणी करत आहेत. गुरुवारी मागील काही दिवसांपासून चर्चेत असलेल्या भिवंडी तालुक्यातील बोरिवली व पडघा ग्रामपंचायत कार्यालयास भेट देऊन तेथील जन्म मृत्यू नोंदणी कागदपत्रांची पडताळणी केली आहे. त्यासोबतच वाडा तालुक्यातील कुडूस, वडवली व भिवंडी तालुक्यातील अंबाडी या गावांना सुद्धा भेटी दिल्या. बोरिले येथील एटीएमच्या कारवाईनंतर हा भेटीचा दौरा असल्याने पोलिसांनी यावेळी चोख असा बंदोबस्त ठेवला होता.
गेले चार महिने मी महाराष्ट्रात तर खूप मोठा घोटाळा झालाय. दोन हजार चोवीस या वर्षात दोन लाख चोवीस हजार लोकांनी अपात्र खोटे कागदपत्र, जन्म प्रमाण, जन्म नोंदीसाठी अर्ज केले.
मोबाईल
देवेंद्र फडणवीस सरकारने त्या सगळ्यांची चौकशी करण्याचे आदेश दिले आहेत.
मोबाईल एकदम वरती नको करू, मी कट टू कट आहे.
दीड लाख रद्द करण्यात आले आहे.
बस.
या परिसरातील पडघा आसपास परिसरातील एक अर्धा डझन गावं आहे, याच्या संबंधात मला माहिती मिळाली आहे. मी आज प्रत्यक्ष फिरत आहे.
थोडस मागे ना दादा.
काय यात संशयास्पद मधून भयानक म्हणजे मालेगाव येथे असं झालं. आता प्रकाराने एक हजार चव्वेचाळीस लोकांनी जन्म प्रमाणपत्र नेलं, सगळे बोगस, त्यातनं दोनशे सतरा गायब आहे. तर या घोटाळ्याचा राज्याची, देशाची जी आंतरिक सुरक्षा, त्या दृष्टीने पुन्हा एकदा तपास सुरू आहे.
हम्म. थोडा दाबा, थोडा पीछे आहे ना.
जन्म प्रमाणपत्र नेलं, लगेच दुसऱ्या दिवशी पासपोर्टसाठी अर्ज, चौथ्या दिवशी पासपोर्ट मिळाल्यानंतर लगेच फॉरेनला रवाना, अशा घटनाही काही ठिकाणी सापडल्या आहेत. आज दौरा माझा सुरू आहे. काही जी अशी गावं आहेत तिथे प्रत्यक्ष जाऊन मी चौकशी करीत आहे.
हा पडघा.
या ठिकाणी तुम्हाला संशयास्पद कागदपत्र आढळले.
देशाच्या सिक्युरिटीच्या दृष्टीने जर चौकशी चालू असते, सिक्युरिटीचा पहिला नियम आहे की जास्त काही बोलू नये.
सर, हिंदी में.